नमस्कार मित्रांनो, मी बोलते अनिता आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Sheti maze daiwat. तर आम्ही माझ्या शेतातील हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊ आपण शेतात. हे बघा, शेतात जाताना कसे रस्त्यात पाऊस आहे आणि खड्ड्यात सुद्धा पाणी आहे, परंतु असा आता हा पावसाळ्याचा रस्ता, शेतात तर जावंच लागते. आणि संपूर्ण शेतात अशी नागाटी केलेली आहे. हे आहे आमचं शेत आणि आपण आता शेतात चाललो आहे. हे बघा, आपण चाललो आहे आता शेतात आणि आमचं शेत आता गावाला लागून समजा 1 किलोमीटरवर आहे. आणि शेताचा रस्ता असा पांदीचाच आहे. आणि ते बघा, शेताच्या रस्त्याने सुद्धा चिखल होतो, परंतु शेतात यावंच लागतं. आणि आता आपण चाललो आहे आमच्या शेतात. हे बघा, हे आहे आमचं शेत आणि हा शेताचा रस्ता. आता हे जे शेत आहे याच्यात सध्या नागाटी केली आहे आणि शेतात याच्या अगोदर कांदे लावले होते आम्ही. ह्यो आहे आमचा रामू, तो सुद्धा शेतात आला आहे आमच्यासोबत. शेताची नागाटी वगैरे झाली आहे. आणि हे बघा, हे आहे शेतात दगड आणि हे जे दगड आहे आम्ही ट्रॅक्टरमध्ये भरून शेताच्या बाहेर टाकतो, कारण ती पेरणीच्या वेळेस खूप अडथळे येतात. आणि आता शेतातील मशागत करण्यासाठी शेतातील जो केर कचरा वगैरे आहे तो पूर्ण असा वेचून घ्यावा लागतो. त्यासाठी बघा मी आता कसा केर कचरा वगैरे जमा करणार आहे. आणि आज काही मी एकटीच आले शेतात, पाऊस असल्यामुळे थोडंफार काम करणार आहे आज शेतात जे झालं ते, कारण 2 वाजेपर्यंतच काम करणार आहे. नंतर पाऊस वगैरे लगेच येतो, कारण यावर्षी खूप सारा असा पाऊस चालू आहे. हे बघा कसे माकडांनी आंबे खाऊन टाकले, पूर्ण कोयाच पडलेले आहेत. आणि इकडं आमच्या शेतात खूप सारे असे माकडं आहेत, रोई आहे, त्यामुळे खूप असं पिकाचं नुकसान होतं. म्हणून असं शेतात नेहमीच राहावं लागतं. आणि सगळीकडे असे स्प्रिंकलरचे पाईप पडलेले आहेत, कारण आता हे शेतात नागाटी वगैरे केली त्यावेळेस सगळे शेतातील पाईप वगैरे जमा करून ठेवलेत. आणि हे बघा, या आंब्याच्या झाडावर सर्व पाईप टाकतात. आमच्या घरच्यांनी टाकले आणि मी त्यांच्याजवळ जमा वगैरे करून दिले आणि त्यांनी वर हे पाईप टाकले. नंतर गव्हाच्या वेळेस हे पाईप सर्व सगळ्या शेतात असे पांगावं लागतात, त्यावेळेस त्याचा उपयोग होतो.
आता खूप असा पाऊस झाला, त्यानंतर म्हटलं एखादा आंब्याचं झाड लावा. तर हे बघा, आता आंब्याचं झाड लावणं सुरू आहे आणि हे शेतातील आंब्याचीच कोय आहे. ते बघा, आता मी हे झाड लावते. जर निघलंच तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओत हे झाड दाखवेन. आणि आता हे बघा, कोळी टाका लागली मी आता या इथे आंब्याचं झाड लावलं. हे बघा, हे आहे सीताफळाचं झाड आणि सीताफळाचं झाड लावून 2 वर्ष पूर्ण झालेत. तर हे सीताफळाला मागच्या वर्षीसुद्धा खूप छान असे सीताफळ आले होते आणि यावर्षी बिन बघा कसे फुलं आलेत त्याला. तर पाऊससुद्धा यावर्षी खूप असा आहे आणि याला ज्यावेळेस सीताफळं लागतील त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगणार. हे बघा, हा आहे चारा आणि हा चारा आमच्या गुरांसाठी आहे आणि खूप सारा असा मागे सुद्धा चारा होता, परंतु हा चारा इतका कापलेला आहे. आणि आता पेरणी झाल्यानंतर आमच्या राजाना आणि सोन्याला खूप अशी मशागत शेतामध्ये करावी लागते, त्यासाठी आम्ही चारा उपलब्ध केलेला आहे. आणि आमच्याकडे नेहमीसाठी दुधासाठी एक म्हैससुद्धा आहे आणि तिलासुद्धा असा हिरवागार चारा पाहिजेत, त्यामुळे असा हिरवा हिरवा चारा आहे. आम्ही गुरांचीसुद्धा खूप अशी काळजी घेतो. हा आहे शेतातील हौद आणि या हौदाचा खूप असा उपयोग आम्ही घेतो. ज्यावेळेस आमच्या शेतात ज्यावेळेस फवारणी करतो ना, त्यावेळेस या हौदामधलं पाणी आम्ही वापरतो. आणि शेतात समजा मध्यभागी हे बघा खूप असं मोठं शेत आहे, परंतु मी आज नाही फिरू शकत कारण खूप आता दमलेली आहे. काडी कचरं वगैरे वेचलं आणि मी माझं शेत पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. परंतु हा जो हौद आहे हा मध्यभागी शेताच्या आणि आम्ही ट्रॅक्टर वगैरे इथं ठेवतो आणि फवारणी वगैरे या हौदातलं पाणी घेऊनच फवारणी करतो आणि गुरांना वगैरे पाणी या हौदातूनच आम्हाला उपयोगी पडते. कामाचा आमचा हौद आहे. कसा वाटला माझ्या शेतातील हा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि मला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.